Ajit पवारांना भोपळा, विरोधकांकडून आता Ajit Pawar आणि राष्ट्रवादीची खिल्ली उडवली गेली आहे. Sanjay Raut आणि विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया सध्या समोर येते. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीला मंत्रिपद न मिळाल्याने आता विरोधकांकडून आता खिल्ली उडवण्यात येते.
महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं? पियुष गोयल मंत्री झाले, ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत, शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत, व्यापाऱ्यांचे मंत्री आहेत. हा, बाकी आता अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे. आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना, त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे.
मुळात दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एक तर कुणालाही मान सन्मान हा त्यांच्या संख्याबळावर मिळतो. या जेडीयूची आणि चंद्राबाबू दोन बाबू यांचीच हालत तिथे काय होणार हे कळेल. पण आजच्या स्थितीमध्ये Ajit Pawar की स्थिती आणि त्यांचा सन्मान करण्यासारखं अजित पवारांच्याकडे राहिलं काय? त्यामुळे जे जो मिला वो खाओ अशी परिस्थिती आली आहे.